हात वर करून घोषणा द्यायच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, कलेक्टरला आवाज गेला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सांस्कृतिक भवन आपल्या बापाचं, सांस्कृतिक भवन आपल्या हक्काचं. या ठिकाणी मी प्रथम आंबेडकरी जनतेचे, कार्यकर्त्यांचे, सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो की बऱ्याच दिवसांनी कलेक्टर कचेरीवर भीमटोला आलेला, भीमटोला एकत्र आलो. ही एकजूट कायमस्वरूपी राहिली पाहिजे अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि असं एकत्र आलं पाहिजे अशी माझी मनापासूनची भावना आहे. आणि म्हणून या ठिकाणी आंबेडकर भवनाची जागा आंबेडकरी चळवळीने सातत्याने मागितलेली आहे, सातत्याने विनंती केलेली आहे, सर्व नेत्यांनी मागणी केली, पण मध्यंतरी म्हणले ससूनचं कॅन्सरचं हॉस्पिटल बांधणार. आपल्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की ससूनचं हॉस्पिटल होणार असेल तर आंबेडकर भवन आमचं छोटं राहिलं तरी चालेल. नंतर खासदार शिरोळे आले, ते म्हणले ससूनचं कॅन्सरचं हॉस्पिटल बांधायचं आहे. आपण पाठिंबा दिला सगळ्यांनी की हॉस्पिटल महत्वाचं आहे, भवन महत्वाचं आहेच, पण त्यापेक्षा हॉस्पिटल महत्वाचं आहे. पण हरामखोर लोकांनी कॅन्सरचं हॉस्पिटल बांधलं नाही. काय केलं तर ती काल परवा एका बिल्डरच्या घशामध्ये जागा गळ करून टाकली. नालायक आहेत, हरामखोर आहेत, बुटानी मारलं पाहिजे ह्यांना, सुधारणार नाही अवलाद झाली. हे पहिलं आंदोलन नाही आपलं, याच्यानंतर आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. पोलीस प्रशासनाने, मुख्यमंत्री अजितदादा शिंदे सगळ्यांनी लक्षात घ्यावं, या करारामध्ये ज्यांनी ज्यांनी मलिदा खाल्लाय, ज्यांच्या ज्यांच्या घरी पाकिटं गेले, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांनी मिळून आमची वॉर्निंग आहे, झालेला करार रद्द झाला पाहिजे, ताबडतोब रद्द झाला पाहिजे. का रद्द होणार नाहीये की तुम्ही बिल्डरला जागा दिली, करार रद्द झालाच पाहिजे. कलेक्टरला विनंती आहे, तो करार रद्द करावा, अन्यथा तुमची वाट लावल्याशिवाय राहणार नाही आम्ही. अरे, आता आम्ही आमच्या तलवारी म्यान केल्या, आम्हाला म्यान केलेल्या तलवारी बाहेर काढायला लावू नका. उद्याचं आंदोलन प्रशासनाने लक्षात ठेवलं पाहिजे, पोलिसांनी लक्षात घ्यावं. आंबेडकरी जनता शांततेमय पद्धतीने आणि विनंती.
कराय उतरल्यात. विनंती मोर्चा आहे, विनंती. उद्याचा मोर्चा हातामध्ये दगड आणि लाटणं घेऊनच काढेल, मग मात्र सगळ्याला महागात पडेल, सगळ्याला महागात. आणि म्हणून पुन्हा एकदा, पुन्हा एकदा विनंती आहे की जोपर्यंत स्मारक होणार नाही, पुढचं स्मारकाची जागा ते तोडायला वेळ लागणार नाहीये, त्यात घुसायला वेळ लागणार नाहीये, तिथं ताबा घ्यायला वेळ लागणार नाहीये. परंतु रीतसर सन्मानाने, सन्मानपूर्वक आम्हाला जागा द्या. नामांतराचा लढा आम्हाला झिजवत नेला, तसा लढा झिजवत ठेवू नका. म्हणून मुंबईची जागा, इंदू मिलची जागा आपण सन्मानाने घेतली का नाही? लढून घेतली, आंदोलन केले. म्हणून ही जागा संघर्षातून आपण निर्माण करू, मिळूनच राहू, असा शपथ या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणी आपण सर्व मिळून घेऊया. आणि पुन्हा एकदा या सरकारला पुन्हा पुन्हा आम्ही विनंती करतो की ताबडतोब झालेला करार रद्द करावा, या कराराची सीबीआय चौकशी करावी, अशी विनंती करून लांबलेलं भाषण थांबवतो. जय भीम, जय भारत.